राम राम मंडळी, कुस्ती हा खेळ आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि शौर्याचा वारसा आहे. गावोगावी आखाड्यात पैलवान तयार होत असतात आणि स्पर्धांमधून, मैदानांमधून त्यांचे कसब तपासले जाते. पण या सगळ्या प्रक्रियेत केवळ पैलवान महत्वाचा नसतो, तर कुस्तीच्या भोवती असलेले मान्यवर हा खेळ अधिक सक्षम आणि प्रभावी करत असतात. हे मान्यवर म्हणजे संघटनेतील पदाधिकारी, पंच, निवेदक, पत्रकार, यूट्यूबर, पदक विजेते खेळाडू आणि सक्रिय खेळाडू आणि त्यांचे पालक. प्रत्येकाची जबाबदारी स्वतंत्र असली तर त्या सर्व जबाबदाऱ्या एकत्र आल्या की कुस्तीचे भविष्य उज्ज्वल बनते. संघटनेतील पदाधिकारी हे कुस्तीच्या व्यवस्थापनाचे हृदय आहेत. त्यांचे काम फक्त स्पर्धा आयोजित करणे एवढ्यावरच मर्यादित नसते. एखाद्या गावात स्पर्धा घ्यायची असेल तर त्यामागे आर्थिक नियोजन, तांत्रिक सोय, सुरक्षेची खबरदारी आणि शासकीय परवानग्या या सगळ्या गोष्टींचे काम पदाधिकाऱ्यांच्या खांद्यावर असते. खेळाडूंना न्याय निवड प्रक्रिया उपलब्ध करून देणे, तसेच शिष्यवृत्ती आणि शासकीय योजना मिळवून देणे, तसेच भ्रष्टाचाराला आळा घालणे ही त्यांच्या प्रामाणिकपणाची खरी परीक्षा असते. मंडळी, पदाधिकारी जर दूरदृष्टीने विचार करत असतील तर कुस्ती आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचू शकते. पुढचा मुद्दा म्हणजे पंच. तर मंडळी, पंच म्हणजे स्पर्धेचा न्यायाधीश. मैदानावर उतरल्यानंतर पैलवानाची मेहनत, त्याचा घाम आणि त्याच्या आयुष्यभराच्या तयारीचा निर्णय काही मिनिटात होत असतो. अशा वेळी पंचाने जरा जरी पक्षपातीपणा दाखवला तर खेळाडूंच्या कारकिर्दीवर अन्याय होऊ शकतो. म्हणून पंचाची जबाबदारी प्रामाणिक आणि निष्पक्ष राहण्याची आहे. नियमांचे काटेकोर पालन करून लढतीचा निकाल पारदर्शक ठेवणे हीच खरी सेवा आहे. अनेकदा पंचाला शेकडो लोकांसमोर कठोर निर्णय घ्यावे लागतात. प्रेक्षकांच्या आरोळ्या, गावातील राजकारण किंवा आयोजकांचा दबाव यांना न जुमानता योग्य निर्णय घेणं ही पंचाची खरी ताकद आहे. पुढचा मुद्दा म्हणजे कुस्ती निवेदक आणि आजच्या काळातील युट्यूबर. आजच्या काळातील युट्यूबर आणि कुस्ती निवेदक हे मैदानातील वातावरण जिवंत ठेवतात. निवेदकाच्या आवाजात ताकद असेल तर साधी लढत ही रंगते. तो पैलवानांच्या ओळखीपासून त्याच्या कामगिरीपर्यंत सगळं सांगतो. हा खेळाडू अमुक गावचा आहे, त्यानं अमुक ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलंय. अशा गोष्टी ऐकून प्रेक्षकांचा उत्साह दुप्पट होतो. तसेच युट्यूबर हे डिजिटल युगात कुस्तीचे दूत बनले आहेत. त्यांचे व्हिडिओज, स्पर्धांच्या क्लिप्स, मुलाखती यामुळे आज गावोगावी बसून ही लोक जागतिक पातळीवरील कुस्ती पाहू शकतात.
त्यामुळे निवेदक आणि यूट्यूबर यांची जबाबदारी म्हणजे खेळाडूंचा गौरव करताना प्रामाणिक माहिती देणे. तसेच पुढचा दुवा म्हणजे पत्रकार. पत्रकार ही खेळाची लेखी दास्तान लिहितात. एखाद्या स्पर्धेत कोण जिंकला, कोण हरला यापेक्षा त्यामागची कथा समाजासमोर आणणे महत्वाचे असते. एखादा गरीब घरचा मुलगा कठोर मेहनत करून आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचतो, ही गोष्ट पत्रकार मांडतात तेव्हा समाजात प्रेरणा निर्माण होते. त्याचवेळी कुठे गैरव्यवहार किंवा पक्षपातीपणा असेल तर त्यावर बोट ठेवून सुधारणेला चालना देणे हे देखील पत्रकारांचे मोठे काम आहे. पत्रकार जर सचोटीने लिहित असतील तर कुस्तीला समाजात आदराचे स्थान मिळते. तसेच पदक विजेते खेळाडू. हे खेळाडू हे तरुण पिढीसाठी जिवंत प्रेरणा असतात. त्यांनी मिळवलेलं सुवर्ण पदक त्यांच्या गळ्यातील अलंकार नसतो, तर पुढच्या पिढीला लढण्याची ऊर्जा देणारा दीपस्तंभ असतो. विजेत्यांची जबाबदारी म्हणजे नम्र राहणे, स्वतःच्या अनुभवातून इतरांना मार्गदर्शन करणे आणि गावोगावी नव्या पैलवानांना प्रोत्साहन देणे. ते आदर्शवत वागले तर समाज त्यांना खऱ्या अर्थाने हिरो मानतो. सक्रिय पैलवानांची जबाबदारी म्हणजे सक्रिय पैलवान मैदानावरच नाही तर मैदानाबाहेर सुद्धा असतात. शिस्तबद्ध आहार, कठोर सराव, वस्तादांचा सन्मान, प्रतिस्पर्ध्याचा आदर या गोष्टी त्यांनी आपल्या आयुष्यातून दाखवायला हव्यात. पैलवान जर हरला तर त्याने <clears throat> संयम राखून पुन्हा तयारी करावी. जिंकल्यावर गर्व न करता नम्र राहावे, हाच खरा खेळभाव. तसेच पालकांचे योगदान काय आहे तर पालकांचे योगदान अनमोल आहे. एखादा मुलगा खेळाकडे वळावा यासाठी पालक अनेक त्याग करतात. सकाळी लवकर उठून सरावाला पाठवणे, पौष्टिक आहाराची सोय करणे, शिक्षणासोबत खेळातही प्रगती होईल याची काळजी घेणे, ही सर्व कामे पालक न बोलता करतात. मुलगा हरला तर त्याला धीर देणे आणि जिंकल्यावर नम्र राहायला शिकवणे ही खरी जबाबदारी त्यांची आहे. ही सर्व मान्यवरांची भूमिका एकमेकांशी जोडलेली आहे. संघटनेचे नियोजन, पंचांचा न्याय, निवेदक आणि युट्यूबरचा उत्साह, पत्रकारांचा समाजाशी दुवा, पदक विजेत्यांची प्रेरणा आणि सक्रिय खेळाडूंचा संघर्ष आणि पालकांचा पाठिंबा या सर्वांची सांगड घातली की नक्कीच कुस्तीचा वारसा टिकून राहतो. जर एक जरी घटक कमी पडला तरी खेळाला धक्का बसतो. पण सर्व मान्यवर जबाबदारीने काम करतील तर कुस्तीला केवळ महाराष्ट्रातच नाही तर जागतिक स्तरावर नवे शिखर गाठता येईल.
तर मंडळी, कुस्ती ही आपली परंपरा, आपली शान आहे आणि ती शान टिकवण्याचे कर्तव्य या सर्व मान्यवरांवर आहे. म्हणून प्रत्येकाने आपापल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पाळल्या तर हा खेळ सदैव समाजाला प्रेरणा देत राहील. धन्यवाद.